शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत आहे. सुंदर अशा डाळिंब बागेमध्ये आज आपण उभे आहोत या नाशिक जिल्ह्यामध्ये आणि अतिशय आदर्श शेतकरी. तुम्ही आता पाहिलं तर जमिनीकडे जर आपण कॅमेरा नेला तर तिथं आपल्याला कळेल की काळी जमीन आहे, तरी पण काळ्या जमिनीमध्ये यशस्वी डाळिंब उत्पादन कसं घ्यावं तर हे आपल्याला पाहायला आज मिळणार आहे. आणि म्हणून ज्या शेतकऱ्यांनी एवढ्या रिमझिम पाऊस चालू असताना एक सुद्धा डाग आम्हाला फळावर दिसत नाही आहे, ते फळं पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर त्या शेतकऱ्यांना मी विनंती करतो की तुमचा पूर्ण परिचय आणि पूर्ण पत्ता शेतकऱ्यांना द्या.
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव विनोद रामदास शेवाळे, मुक्काम पोस्ट टाकळी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
बरं, आमचा ॲड्रेस किंवा आमची माहिती तुम्हाला कुठे भेटेल?
मला मालेगावला तुमची माहिती मिळाली. एका तुमचं कस्टमर होते ते, रहाणे ॲग्रोचे एकदम फॅन आहेत ते.
बरं
आमचा मोटरसायकलीचं काम चालू होतं, तिथं बसलेलो होतो. मग त्यांना वाटतं तुमच्याकडे तेल आहे वगैरे असा विषय चालू होता डाळिंबविषयी.
बरं.
म्हटलं आमच्या 1 एकरमध्ये आहे. म्हणजे ते बोलले की तुम्ही रहाणे ॲग्रोचे तुम्ही प्रोडक्ट वापरा, आम्हाला 100% रिझल्ट मिळालेला आहे. मग त्यांच्याकडून तुमचा नंबर घेतला, मग तुम्हाला कॉल केला, ते तुम्ही बोलले खारी फाट्याला आपल्याकडे पवार म्हणून आहेत,
बरं बरं. हां, आमचे धर्मेंद्र पवार आणि अनिल पवार.
हां, यांच्याकडं आपलं प्रोडक्ट उपलब्ध आहेत. मग मी त्यांच्याकडे गेलो, असं असं आहे बुवा. मग त्यांनी ते म्हटलं साईज काय आहे ते विचारलं. म्हटलं अशी अशी स्टेप आहे, आता कलरमध्ये रूपांतर होत आहे बुवा असं.
हां हां
मग ते म्हणे मग पिकअप 19. मग मी तुमचे व्हिडिओ बघायला लागलो.
हां.
व्हिडिओ बघता बघता मग त्याच्यातून खूप माहिती मिळायला लागली की बुवा प्रोडक्ट कसं काय आहे त्या माहिती मिळता. मग पिकअप 90 पहिले स्टार्टिंग तिथूनच केली मी. मग
बरं, आता या प्लॉटला आपण 2 ॲप्लिकेशन केले.
दोन केलेले आहेत.
बरं, पिकअप 90 दिल्यानंतर काय बागेमध्ये काय चेंजेस दिसला तुम्हाला?
बागे म्हणजे चेंजेस म्हणजे साईजला फळांचं जे आणि झाड जे होतं ना कोमजलेलं वाटायचं मला, ट्रेसमध्ये फ्रेश न वाटत.
हां, असं फ्रेश नव्हतं. हां हां हां
पत्ती बघायचो मी, दुसऱ्यांची पत्ती बघायचो, ते असं नाजूक वाटायचं आणि असं वाटायचं की आपल्या मुळी चालत नाही, काम करत नाही का काय करत नाही बुवा असं.
हां. बरं बरं बरं
मग ते ते दिल्यानंतर 6-7 दिवसांनी पत्ती फ्रेश झाली पहिली, आणि त्याच्यानंतर 8-10 दिवसांनी याच्यात फळांमध्ये पण चेंजेस व्हायला लागला, साईज पण द्यायला लागली.
बरं. हम्म, हम्म, हम्म,
मग नंतर साईज द्यायला लागली ते मग मला फळ कडक वाटायला लागलं की बुवा आता त्याच्यामध्ये जोर यायला लागला ना, मग एकदम कडक वाटायला लागलं.
हम्म. <laughs> बर बर.
मग त्याच्यावर काम करावं लागलं मला आणखी.
हां, मग कॅल्शियम बोरॉन वगैरे पण आपण दिलं.
कॅल्शियम बोरान वगैरे दिलं, कॅल्शियम ऑक्साईड फॅनमध्ये दिले, आणि आता दुसरा 6 दिवसापूर्वी दिलेला आहे एक आपला पिकअप 90चा.
हां हां. युनिफॉर्म चांगली साईज पण तुमची झाली, रोड झोन पण चांगला सगळं.
आणि लोड असल्यामुळे मला शक्यता नव्हती की बुवा एवढे सगळे फळ येतील बुवा असं, 50% मोठे होतील, 50% लहानच राहून जातील बुवा.
हां हां हां.
पण आता स्थिती जवळजवळ आहे ते
नाही, बघू ना, शेतकऱ्यांना दाखवू पण आपण की आज हे बघा बंचमध्ये जरी काही ठिकाणी फळं आहे तर चांगल्या प्रकारे त्याची साईज आहे. त्याचबरोबर आता इथं समोर आपण बघू इकडं खाली तर इथं पण एकदम बंचमध्ये स्ट्रॉंग फळं आहे. आणि विशेष चकाकी कशी वाटते साहेब?
चकाकीला ते विषय अजून ते मी पिकअप प्लस 90 आहे ना, तो ते आणून ठेवलेला आहे, तो ते मारलाच नाही अजून, मी मारलाच नाही तो.
हां हां. अजून ते मारलंच नाहीये, त्याच्या अगोदरच ते आरशासारखे जसं म्हणतो ना चमक, अतिशय प्युअर चमक आहे मालाला.
आणि आज सकाळीच व्यापारी सहज मित्र म्हणून आहेत खारी फाट्याचेच, ते आले, त्यांना म्हटलं बघून ते घ्या.
बर, हां.
मग ते आले, ते बघायला, ते म्हणे ओबा असा कसं काय प्लॉट तयार केला, कधी केलेला होता बा तू.
<laughs>
दुसऱ्या मग तो म्हणे मी माने ठोकूनच येतो म्हणे इथं म्हणे 15 दिवसात काही काव आहे ना बॉस.
माल तुमचा तसा आहे म्हणून व्यापारी बोलताय. हळूहळू तुमचा प्लॉट बिन बघू. म्हणजे पिकअप 90 डाळिंबामध्ये एकदम सुपर प्रोडक्ट आहे आणि आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला कमी पडतो खरं सांगायचं साहेब.
नाही पोचायला आता यूट्यूब याच्यामुळे आहे ना, त्याच्यामुळे खूप प्रसार होतो, पण सगळ्यांपर्यंत पोचला पाहिजे बुवा तो असं.
हां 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 हां. नाही, म्हणूनच आज आपण आदरणीय आता पवार साहेबांच्या विनंतीला मान ठेवून टाकळे गावात आपले कस्टमर आहे, खारीफाटा एरियात आहे, सटाणा एरियात आहे, कळवण एरियात आहे.
हो हो. आणि मी जेव्हा दुकानावर गेलो ना, एक एक जेव्हा येतात ना, त्यांच्याकडून मला पण माहीत नव्हतं हे काय प्रोडक्ट आहे बॉस.
हां हां
त्यांच्याकडून ते 2-2 3-3 वर्षाचे होते ना पहिले जुने, त्यांच्याकडून ते म्हणे एकदम भारी आहे.
हां हां.
मग मला त्याची गोडी लागली, म्हणजे नेमकं आहे काय बॉस, चला आपण बी स्टार्ट करू बॉस. ते मला मग मी त्यांच्याकडून डायरेक्ट 6 कॅना सुपर 90 याच्या बी घेतल्या फ्लॉरिंगसाठी, सेटिंग स्पीड
हां हां हां. स्पीड 100ला दिलं तुम्हाला.
स्पीड 100,
100
हा,
स्पीड 100 सुरुवातीला
घेतल्या.
त्या तो एक मला आम्हाला ते मगाशी तुम्ही किस्सा सांगितला की स्पीड 100 ज्या बागेला दिलं कळी
घेतलं.
हो,
निघायला, तिथं काय चेंजेस वाटले?
तिथे चेंजेस म्हणजे आता इतर क्षेत्रामध्ये तुम्ही फिरून या, इथला सेटिंगसाठी इतका प्रॉब्लेम येऊ राहिला, आणि आज आपल्याकडं त्या प्लॉटमध्ये जर गेलो ते एकदम व्यवस्थित सेटिंग झालेली आहे त्याची.
हां.
आणि आरक्ताचा इतका प्रॉब्लेम आलेला आहे आता आमच्या शेजारी, म्हणजे आता अजून बरेच स्प्रे चालू आहेत, सेटिंगचा नामोनिशान नाही, पण आपल्या याच्यावर काही कारण 50% सेटिंग झालेली आहे. सोडलेला भाग, हो सोडून दिलेला होता,
सोडून दिला होता तो, शेवटचा प्रयोग म्हणून तुम्ही स्पीड 100 सोडलं.
पर्याय नव्हता काहीच.
<laughs> बरं, कळीचा स्ट्रोक वगैरे कसा येतो?
एकदम छान आहे. आता तुम्ही बघायला जर येऊ शकता ते एकदम पहा तुम्ही, एकदम छान आहे.
म्हणजे बर, स्पीड म्हणजे स्पीड 100चे पण रिझल्ट तुम्हाला अतिशय टॉप भेटले.
आणि आता मला बांधायचा आहे तो. <laughs> हो
उलट त्या प्रोडक्टची प्राइस कमी ठेवली आपण, तिची 1200ची, पिकअपची तरी आपण 1350 वर थोडा बहुत ट्रान्सपोर्ट घेतो किंवा काय करतो, पण तोही प्रोडक्ट अतिशय चांगला आहे.
हो हो, 1200च आहे. अच्छा, हा ते
आणि ड्रिपॉल पण वापरलं तुम्ही ना, मायक्रो ड्रिपॉल दिलं त्यांना,
ड्रिपल नाही, सुपर कॅप्सूल आणि super commando setting.
Setting
super capsule आणि कमांडो सेटिंग प्लॉटवाल्याला दिलं होतं.
ड्रिप वॉल नाही वापरलं दोन्ही.
सेटिंग मग आपले तेव्हा सेटिंग पिरियडच होता, फ्लॉवरिंग लागलेली होती, पण तेव्हा ड्रॉपिंग होत चालत होते ना तेव्हा ते झिमझिम पावसाळ्यात. मग यांनी सांगितलं की हे वापरा बुवा असं. मग मी लगेच 2 कॅना घेऊन आलो दोन्ही प्लॉटांसाठी, ते पण वापरलं.
बरं बरं, ते पण वापरलं. हे बघा आता इथं बंचमध्ये जी काही फळं आहेत ही अतिशय उत्तम आहे आणि विशेष कुठल्याही प्रकारची डाग वगैरे नाही आहे. आणि साहेबांनी टेप लावून ठेवला होता. साहेब, हा टेप कधी लावला होता?
ते आता जवळजवळ 20 दिवस झालेले आहेत, 15 ते 20 दिवस.
साधारणतः एक 3 बोटाचा गॅपिंग या ठिकाणी झालं आहे.
म्हणजे बऱ्यापैकी ज्याला काय म्हणतो डोळ्यासमोरचे रिझल्ट.
हो, मी टेपावर विश्वास न ठेवता मी तार मारून ठेवलेला आहे.
म्हणजे <laughs> बर.
तार पण मारून ठेवलेला आहे. तो तारची रिंग मी त्या दिवशी खाली टाकली
तर ताणला असेल.
हा, बर.
आणि त्याला लॉक करून ठेवलेलं आहे. आज तो तार बघा त्याच्यातून पास होत नाही. <laughs>
<laughs> म्हणजे तुम्ही एक पाऊल पुढे आहे अजून.
हो, नाही मग एवढं कसं काय भाऊ असं, म्हणजे मग टेप आकसावर राहिला का आपले साईज वाढून राहिले, मग तारावर मी नियोजन ठेवलेलं आहे.
हा. <laughs> आणि विशेष म्हणजे शेवाळे साहेब, प्रत्येक फळ असं युनिफॉर्म वाटतंय. म्हणजे आहे ना, ज्याला काय म्हणतो, ठीक आहे, जे उशिरा सेट झालं ते तर नाही, पण हे जे एका टाइमचे आहेत ना ते एकदम अतिशय छान आहे.
हो, हे उशिरा सेट झालेले आहेत.
चला, पिकअप 90चे प्रोडक्टचा रिझल्ट तुम्हाला एकदम छानच भेटलेले आहे. बघा आता इथं आपण बघतोय एकदम सुंदर आहे. हा शेतकरी मित्रांनो, अजून एक माहिती अशी द्या की बरेच शेतकरी लोक थोडेसे म्हणतायत की आमच्या बागेत खूप डाग आले, परेशान आहे लोक.
हो आहेत. परेशान म्हणजे मी त्या तिकडचा प्लॉट उतरला का, मी जेव्हा मार्केटमध्ये गेलो नाशिकमध्ये, जवळजवळ 80% डागवाले माल होते.
हां, बरं, त्याच्यासाठी काय केलं, एक ॲडिशनल माहिती शेतकऱ्यांना जावी म्हणून.
आणि मी ते नाही, मग बाकीचे आपले जे केमिकल होते ना ते थोडेफार ते घेतो, अधूनमधून घ्यावाच लागले ते.
5-7 दिवसा मिळून तुमची फवारणी चालूच होती, म्हणजे फवारणीत हायगाय अजिबात नाही.
फवारणी चालूच आहे. हो, नाही नाही नाही, आता कारण की एवढापर्यंत जर आपण हे आणलेलं आहे, आता थोड्याकरता हायगाई करून चालणारच नाही बॉस.
हां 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 म्हणजे फवारणी नियोजन तुमचं अगदी वेळेवर चालू आहे आणि एक सुद्धा डाग नाही आहे.
हो,
तेल्याचं कुठंतरी सिम्पटम दिसत होते, आता तर ते शून्य आहे, शून्य आहे.
नाही आता ते विषयच नाही. आणि अजून काही बागांवर ॲक्टिव्ह चालू आहे, आज काल परवा पण ॲक्टिव्ह आहेत.
हां हां, आणि आपल्या बागेवर कुठंच काही दिसत नाही.
आपल्या बागेत कुठंच नाही.
खूप छान तुमची बाग आहे. महाराष्ट्रभरातून जे काही शेतकरी हा व्हिडिओ पाहत आहे, तर पिकअप 90चा लोकांनी किती फायदे ते एखाद दोन शब्दात किंवा एखाद्या ओळीत तुम्ही सांगा.
नाही, दोन ॲप्लिकेशन तरी पहिल्या एका नाही जास्त काही वापरता, दोन पिकअप 90चे तरी ॲप्लिकेशन 15-15 दिवसांनी केलं ना, त्यांना रिझल्ट तिथं जागेवरच मिळणार आहे. तिथं दुसरं महागड्या वस्तू आता बूस्टर आहे, ते 300-400 रुपये किलो आहे, 42-47 300 रुपये किलो आहे.
हां.
ते त्याच्यापेक्षा हे पण आपल्याला 5 लिटरची कॅन मिळते ना.
नवीन जे काही ग्रेड आले ते भरपूर महाग आहे.
हो, महाग आहेत, भरपूर महाग,
मी तर मला वाटतं पवार साहेब काय रेट आहे ते 2-2.5 किलोचं?
2.5 किलो 1250 रुपये
2.5 किलोचे 1250 आहे साहेब.
1250 रुपये, आणि एक एकरला ते पुरत नाही.
हां, म्हणजे आपण इतर केमिकल खतांच्या तुलनेत पाहिलं तर आपली प्राइस बी कमी आहे.
आणि प्राईस बी आणि साईड इफेक्ट काही नाही ना,
हां
साईड इफेक्ट नाही, ऑर्गॅनिक आहे.
साईड इफेक्ट तो मेन आहे ना. आणि झाडाची ग्रोथ
ऑर्गॅनिक आहे, प्युअर ऑर्गॅनिक.
हां, एकदम एवढा लोड आहे तरी तेजावर आहे झाड.
ग्रोथ आणि कॅनोपी चांगली झाली.
तेजावर आहे.
म्हणजे हम्म हम्म हम्म
त्याच्या आधी पिकअप 90च्या आधी माझं झाड कोमजलेलं दिसायचं, म्हणजे त्याच्याकडं असं मी दुसऱ्यांचा बाग पाहायचो, त्यांचं केमिकल वगैरे टाकलेलं किंवा हे असं काही हे होत, त्यांचं फ्रेश वाटायचं, लोड त्यांचा कमी पण झाड फ्रेश.
हम्म
माझा लोड बी होता आणि विकनेसमध्ये जात होतं, पण पिकअप 90 दिल्यानंतर त्याची फ्रेशनेस म्हणजे पत्ती त्यांच्याबरोबर आली माझी.
खूपच फ्रेश दिसतोय बाग. चला, अजून बी तुमचा बाग आपण शेतकऱ्यांना दाखवूया.
किती झाड आहे साहेब आपले?
हे 500 झाडे 1.5 एकरमध्ये आहे.
हे समोर झाड दाखवतो. हा, अजून एक मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही गवताच्या बद्दल मला प्रश्न केला होता.
हो, गवत करायचं काय म्हटलं, गवत आणि केनचं करायचं काय म्हटलं. ते गवत तुम्ही तुमचे व्हिडिओ बघितले आणि तुम्हाला मी डायरेक्ट फोन संभाषण केलं. तुम्ही मी गवताला अजिबात हात लावायचा नाही. गवत आता हार्वेस्टिंगच्या एक महिना आधी तुम्ही गवत मध्ये बी घुसून गेलं तरी त्याला काढायचं नाही.
तरी काढायचं नाही. हा,
मग मी जागेवर मला बरेच जण विचारतायत की बाबा हे गवत कुठं चाललं, काहीतरी कटर याने मार. म्हटलं नाही, आता काहीच करायचं नाही म्हटलं.
नाही, कटर मारल्यामुळं मी शेतकरी मित्रांना सांगतो, जर अशी बाग आहेत आणि असं पाऊस पडण्याचं वातावरण असेल आणि तुम्ही जर कटर मारलं तर डाग येण्याचे चान्सेस असतात.
हां हो, आणि आपण जो कटर मारतो तेव्हा आपले पाय जेव्हा बुटं वापरलेले असतात किंवा इथपर्यंत आपल्याला ते शिंतोडे किती किती पूर्ण भरून जातो आपण,
हा, येतात ना, ते वरती येतात, भरून जातो आणि छोटे छोटे दगड जखमा करतात.
जखमा करतात. मग त्याच्यामुळे मी थांबूनच गेलो, आता काही विशेष घ्यायचं नाही म्हटलं.
त्याच्यामुळं
तुम्ही सांगितलं ना तिथं थांबून जायचं.
नाही, नक्कीच तो फायदा आपल्याला दिसतोय ना साहेब. जर आपण याच्या अगोदर कटर वगैरे मारायचा प्रयत्न केला असता किंवा काही केलं असतं तर कदाचित थोडी बहुत आपली नुकसान झाली असती. पण आज झिरो रिजेक्शन आहे तुमच्या मालामध्ये.
हो हो हो,
तुम्ही जर 100 कॅरेट तोडले तर माझ्या अंदाजे 1 कॅरेट लय मुश्किलीनं काढलं तर निघाल,
शक्यतो निघणारच नाही.
मुश्किल आहे ना.
म्हणजे नाहीच म्हणतो मी, पण लयच व्यापारी म्हटला बुवा
नाहीच का
हां,
बघू कुठं ज्याला काय म्हणतो तर.
काहीतरी पाहिजे बुवा, <laughs> निघायला पाहिजे बुवा असं.
<laughs> आणि तुमचा आदर्श आहे, म्हणजे मी महाराष्ट्रभरातून जे शेतकरी हा व्हिडिओ पाहताय, डाळिंब शेती करत असताना जर आपण त्याचे बारकावे पाहिले, फवारणी शेड्यूल चांगलं ठेवलं आणि 100% झिरो रिजेक्शन काम केलं तर साहेब पैसे तेवढे होता ना.
पैसे तेवढे होतात 100
आता शेतकऱ्यांची काय चूक होती ते पण सांगतो मी तुम्हाला. आपण जनरल 7 दिवसाच्या अंतराने 4 फवारण्या केल्या उदाहरणार्थ, महिन्यामध्ये किती झाल्या? 4च झाल्या 7 दिवसाच्या.
4 झाले
पण तुम्ही एखाद 2 एक्स्ट्रा केली, बरोबर? किती केली? 1 किंवा 2. किती खर्च वाढला साहेब तुमचा?
तरी एका स्प्रेला 500 लिटर, 500 झाडांना 500 लिटर पाण्याचा जवळजवळ एक फवारणी केली 3 ते 4 हजार रुपये.
5,000 पकडू तुम्ही, 2 केले तुम्ही असं समजून, आणि ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये दोन वेळेस असं करायचं आलं तर खर्च किती वाढला?
हो, 10,000
20,000 जास्तीत जास्त.
जास्तीत जास्त
पण जर हा 20,000 केला नाही तर लोकांनी 5-5 लाखाची मालं फेकून दिली.
फेकून दिलेले. हो, माझं 6 दिवसात आहे म्हणजे आहे शेड्यूल स्प्रेचं.
म्हणजे शेतकऱ्यांना मी तेच सांगतोय की तुमच्या बागेची काळजी 100% घ्या तुम्ही.
कारण की मी आज हा फवारा मारला, दुसरा माझ्या त्याच्याबरोबर दुसरा आणून ठेवलेला असतो किंवा त्याच्यात वेळ पण जायला नको आपल्याला, की बाबा त्या दिवशी मारायचं आहे ते मारायचंच आहे.
बरं, काही बॅक्टेरियांची स्लरी वगैरे काही देण्यात गेली?
हो, तुम्ही सांगितलेल्याप्रमाणे शेणची स्लरी होती ना याची ढेपची, ती एक दिली गेली, आता दुसरी भिजवलेली आहे.
हा,
त्याच्यात पोटॅश बॅक्टेरिया
वॉटेज बॅक्टेरिया आपल्या वापरल्या का दुसऱ्या कंपनीच्या?
नाही, आपले आपल्या आपल्या वापरलेले आहेत.
आपल्या वापरल्या ना?
हो,
नॅनो KMB नावानं असेल, नॅनो PSB नावानं असेल.
हां, कोणती होती आणि
PSB आणि KMB. हां
नॅनो PSB आणि नॅनो
हां,
हां, त्याचा काउंट पण अतिशय चांगला आहे आणि त्याच्यामुळे स्लरी एकदम छान बनते.
काउंट पण चांगलं आहे.
तर खूप चांगला व्हिडिओ आपला झाला आहे. आदरणीय पवार बंधू दोघंही आपल्या या व्हिडिओमध्ये आहेत. महाराष्ट्रभरातील शेतकरी तुमचा व्हिडिओ पाहणार आहे आणि आम्हाला हा एक आनंद आहे की आमच्या चॅनलच्या माहितीमधून.
हो, चॅनलच्या माहितीमधून तिथून जास्त दुकान वेगळं, कोणी सांगतं वेगळं.
हां,
आणि तुम्ही जे लाखो लोक तुमचे जे व्हिडिओ बघतात, लाईव्ह व्हिडिओ तुम्ही लाईव्ह रविवारी करतात ना, त्याच्यातून जास्त आणखीन मग ते जे मी आवर्जून बघतो.
हो,
लाईव्ह नाही बघतायत पण मग नंतर एक तासांनी काय ना मी तो बघतो, पूर्ण बघतो तो.
बरं, इथं <laughs> बरं, त्याच्या आम्ही फक्त प्रोडक्ट विकत नाही हे तुमच्या लक्षात आलं असेल.
नाही नाही नाही, तुम्ही तुमचंच प्रोडक्ट सांगतात असं बी नाही काही.
हां
तुम्ही बरेच प्रश्न विचारतात, हे डाग पडले ते काय मारू, तुम्ही ते रासायनिक पण सांगतात की हे मारा, ते 4 दिवसांनी मारा, ते त्याच्यानंतर ते मारा.
हां हां
म्हणजे त्याच्यावरून आपल्याला अंदाज येतो की बा नुसतं तुमचं प्रोडक्ट विकण्याचाच उद्देश नाही, कारण की माल बी आला पाहिजे.
नाही, शेतकरी आपल्याला सक्सेसफुल करायचं आहे साहेब.
हो, तेच ना, तेच ना.
मी माझे 4 कॅन विकून जर इकडे डाग पडले तर करायचं काय मग?
आणि त्याच्यावरच करायचं काय नाही.
नाही, ते गरजेचं आहे.
हां, म्हणून आपल्याला
आणि त्याच्यावर जास्त माझा विश्वास बसला की तुम्ही नुसतं हेच घ्या तेच घ्या असं नाही, की त्याच्यानंतर रासायनिक कोणते मारले गेले पाहिजेत हे पण सजेशन करतात ना तुम्ही.
म्हणजे ती एक मोलाची माहिती त्या चॅनलमधून.
हो, कॅबरेटॉप तुम्ही ते जे स्प्रे होते ना सांगितलेले ते सगळे आणून ठेवलेले आहेत मी.
हां, बरं, त्याप्रमाणे शेड्यूल चालू आहे.
<laughs> हो, तसं चालू आहे त्याप्रमाणे.
अरे छान प्लॉट आहे तुमचा. किती मिनटं झाले?
13, 14.
बर बर. तर छान असा शेवाळे साहेबांचा प्लॉट आपण बघतोय. उत्तम अशी कंडिशनमध्ये असणारा हा बाग आहे. आपलं पिकअप 90, PSB, KMB, ड्रिपॉल, सेटिंगच्या काळामध्ये स्पीड 100, सुपर कॅप्सूल कमांडो या साऱ्या प्रोडक्टचा त्यांनी वापर केला आणि अतिशय समाधानी आहेत. आणि शेतकऱ्यांना काय सांगाल साहेब, इथं या, की या प्रोडक्ट भरपूर प्रमाणात वापरावा?
वापरायलाच पाहिजे.
बर बर,
वापरायला म्हणजे आता माझं बाग ते तुमच्या डोळ्यासमोरच आहे आणि मी वापरलेलं आणि आज आत्तापर्यंत मी अशी बाग काढलेली नाही.
100%. बर बर.
हा माझा पहिलाच असा की असा इथपर्यंत आणणारा.
एवढा क्लीन, एवढा साईज, कलर.
हो, 20-20 टन माल दिलेले आहेत, पण मग तसे डागवाले, प्लेगवाले, मी ते एक वेळेस ते 3 टन माल 3च दिवसात खाली पडून वेचलेला आहे.
हां, <laughs> ओके ओके. तर शेतकऱ्यांनी नक्की हे प्रोडक्ट वापरले पाहिजे आणि खर्च लिमिटेडमध्ये.
हो, 100% वापरायला पाहिजे. लिमिटेड आहे, लिमिटेड आहे. मग अदर केमिकल रासायनिक खतांचा खर्च भरपूर आहे आणि झाडाला विकनेसपणा पण आणतो ना तो.
100%, 100%.
याच्यातून साईड इफेक्ट काहीच नाही ना आणि फायदा आहे ना त्याच्यातून.
तर सेंद्रिय शेतीचं महत्त्व वाढावं म्हणून आपण शेतकऱ्यांना हे आपली ऑर्गॅनिक प्रोडक्ट देतोय, त्याबरोबर इतरही गाईडलाईन देतोय ज्यामुळं शेतकरी सक्सेसफुल होतो. आणि या शेतकऱ्यांचा उत्साह तुम्ही पाहिला असेल की जेव्हा आपली बाग अशी छान येते तेव्हा शेतकऱ्याला एक आत्मविश्वास येतो. आणि आज मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो की प्रत्येक जण शेती करत असताना त्यांनी फळ शेतीकडे वळावं, त्यांनी डाळिंब शेती करावी, त्यांनी पेरूची करावी, त्यांनी अंजिराची शेती करावी. कारण रेग्युलर पिकं घेऊन आपण फक्त आपलं जेवणा खावण्याचंच नियोजन होऊ शकतं, ज्याला आपण रोजीरोटी म्हणतो. पण आपल्याला आपली चांगली प्रगती करायची असेल तर आपण फळबागांचं नियोजन करायला पाहिजे आणि अभ्यास करून. बरेच शेतकरी साहेब डाळिंब लावतात, केळी लावतो, शेजारचे पैसे जास्त झाले म्हणून, पण अभ्यास करून जेव्हा शेती केली जाते त्यावेळेस खूप सक्सेसफुल मिळते, खर्च पण वाचतो.
हो हो, झाले म्हणून. हो हो, ते आहेच. खूप आणि खर्च पण वाचतो, खर्च पण वाचतो.
म्हणून मी महाराष्ट्रभरातल्या शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही अभ्यासपूर्व शेती करा आणि डाळिंब बागेमध्ये तुम्हाला कुठली अडचण असेल, आता साहेबांनी तुम्ही मला पहिल्यांदा कॉल केला आमच्याकडून
हो, पहिल्यांदाच कॉल केला होता आणि नंतर दुसरा कॉल मी तुम्हाला केला नाही, उचलता का नाही, मी तुम्हाला फक्त मेसेज टाकला, काय करू, याला केन आलेले, गवत काढू का नको.
बर, हां हां
तुम्ही त्याच्यावर कमिटमेंट लगेच दिली एक तासाने.
हां
तुम्ही जेव्हा बघितलं असेल तेव्हा दिली. तुमच्याकडं भरपूर वेळ नसतो, पण मग तरी तुम्ही त्यानुसारच मी चाललेलो आहे.
<laughs> म्हणजे मोलाचं मार्गदर्शन बी तुम्हाला त्या माध्यमातून मिळालेलं आहे.
हो.
म्हणून तुम्हाला कोणतीही अडचण असू द्या, तुमच्या डाळिंबमध्ये तेले आहे का, साईज होत नाही का, सेटिंग प्रॉब्लेम आहे का, तर नक्की तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. महाराष्ट्रभर आपला प्रोडक्ट उपलब्ध आहे. ठराविक ठिकाणी आपले डीलर पण आहे, जसं की खारी फाटा आणि निंबोळा. आदरणीय अनिल भाऊ आणि धर्मेंद्र भाऊ पवार हे दोन्ही पवार बंधू आणि त्यांचे वडील या ठिकाणी आपल्या रहाणे ॲग्रोचे अधिकृत डीलर आहेत, ते काम पाहत आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त जे लोक बाहेरच्या एरियात आहे म्हणजे वेगवेगळ्या, तर ते आम्हाला कॉल करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद देतो. पुन्हा भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.